हम्म. धन्यवाद.
सपोर्ट करा माझ्या भावाला.
तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आमच्याकडून.
धन्यवाद धन्यवाद.
आणि तू नवीन ब्लॉग चालू केल्याबद्दल तुला हार्दिक शुभेच्छा.
Hi guys, welcome to my blog. तर आमचा दुसरा ब्लॉग आहे आज. अ, गौरी मातेचं पूजन पण आहे, त्यामुळे तुम्हाला आज आमच्या गावातले कुणा कुणाच्या घरी गौर पूजलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवणार. गौरव, कसं आहे?
मस्त आहे मी.
तुला कसं वाटतं आता आपला पहिला ब्लॉग एवढा व्हायरल गेला,
मस्त.
तर तू काय सांगशील त्यांना?
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट हा फॉलो करायला विसरू नका.
तर मित्रांनो, तुम्हाला आज आमची मखर पण दाखवतो. हे बघा, इथे गौरी मातेचं पूजन केलेलं आहे. तर आता आम्ही भाऊंच्या घरी चाललेलो आहे दर्शनासाठी. तर इथे मितेश पण आला. मितेश, कसं आहे?
बरं आहे.
तर आता भाऊंच्या घरी आम्ही चाललेलो आहे दर्शनासाठी. तर भाऊंची तर मग गौर पूजलेले आहे, त्यांची तर खूप वर्षा आधीपासून गौर पूजतात. तर आम्ही आहे,
कोण आहे गाडीला
हे बघू शकता. तर आ- भाऊंची तर आलेलं. आत्या बरी आहे ना?
घरी.
तुला कसं वाटतंय?
मस्त हाय.
गौर बीचं दर्शन घेतलं का नाही?
हो, घेतलं.
आई बरी आहे ना?
मग बरी.
कसं वाटतंय तुला?
बरा वाटतं.
आई कर लाईक करो, बोल ना.
हाय. लाईट करू.
हा, तर आईच्या ऐकत तुम्ही लाईक करा. तर रे आता मित्रांनो, आम्ही आता क- नितीन नितीन दादांच्या घरी चाललेलो आहे. नितीन दादांच्या घरी चाललेलो आहेत आता मी दर्शनासाठी. तर तुम्हाला नितीन दादांची मखार व त्यांची गौर पण दाखवतो. आम्हाला त्यांचा गणपती दाखवायला भेटलं, पण ते डेकोरेशन खूप सुंदर केलं आहे. त्यांचा भाऊ दर्शन बागडे, तो आर्मीमध्ये गेल्यामधले, तर या आर्मीचं लुक केलेलं आहे, तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, आम्ही इथे आलेलो आहेत, तर पाहू शकता तुम्ही इथे इथे सैनिक पण आहेत हे का. तर मित्रांनो, आता आम्ही रमेश दादांच्या घरी चाललेलो आहेत पाया पडण्यासाठी. तर इथे बाबा पण आहे. बाबा थांब. बरं आहे ना बाबा?
बरं बरं.
कसं आम्ही या तुला कसं वाटतो?
मस्त वाटतोय.
तर त्या बाबाला पण खूप सुंदर वाटतंय. तर आता आम्ही त्यांची मका दाखवतो. इथं आई पण आहे. आई बरी आहे ना?
बरी आहे रे बाबा, बरी आहे.
काय असं लाईक करा.
लाईट करू काय करू?
आता बोल, लाईक करा,
आले पाहिजे ना मला बोलताना.
लाईक करा बोल.
नाही करा.
तर ही आमच्या आत्या आहे. आत्या बरी आहे ना?
हो, मस्त.
ती काल वर्षी काल ग- गौरीचं दर्शन घ्यायला आलेली आहे. तुम्हाला तुमची मका पण दाखवतो.
हे आमच्या या पोरी पण आलेल्या आहेत.
तर मित्रांनो, आता मी किंग सुनीलच्या घरी आलेलो आहे दर्शनासाठी. तर यांची पाहू शकता गौर.
मखर पण आहे. तर आता आम्ही त्याला कसं आहे बरं दादा?
मस्त आहे, तू कसं आहेस?
हो, कसं वाटतं तुला आता एवढं आम्ही करतो?
बाकी
हल्ली तो जोरी होऊन गेला ना.
बरं वाटतं, छान वाटतं मला.
आपा बरं आहे ना बाबा?
हा, पण
कसं वाटतंय तुला?
पण मी काय म्हणतो, तो जोरी होऊन गेला ना.
हो, तो पण करतो, त्याचा पण होऊ दे.
हा.
इथे मॅडी आहे. मॅडी कसं आहेस?
हा, मस्त आहे. तू कसं आहे?
मग तू आमची खूप ऐकलंय, मार्केटिंग केलंय तुमच्याकडे, तर धन्यवाद मॅडी.
हा. पण परसाद दे.
तर आता आम्ही दुसरीकडे जातो मंगेश दादांच्या घरी. चला आता तुम्हाला तिकडेच भेट.
परसाद दे.
तर आई गाईज, आता आम्ही मंगेश दादांच्या घरी आलेलो आहे दर्शनासाठी. हे बघा, हे जुगार केलं ते. तर मित्रांनो आता आम्ही इथे आलो. आई बाय बरी आहे ना? तर बाय खूप घाबरलेली आहे.
दर्शन घ्या, दर्शन
हो, इथे इथे गौर पण आहे. तर मंगेश दादा डेकोरेशन केलं असं खूप सुंदर, कसं वाटेल?
हो, खूप छान. आता तू दर्शन घे, जेवण करून जा.
नको आता आम्हाला अजून फिरायचंय ना, पण विचारल्याबरोबर धन्यवाद.
नाही, आज हो, ओके.
आम्हाला असं धन्यवाद.
सपोर्ट करा माझ्या भावाला.
हो हो, धन्यवाद धन्यवाद दादा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
हा हो.
हा, जेवून जा ना. नका नका नका.
आमची तसं.
तर मित्रांनो आता आम्ही नयन दादांच्या इथं आलेलो आहे दर्शनासाठी. तर इथे पाहू शकता, इथं बाकीची मंडळी बसली. बाबा बरा आहे ना? हा, तर मक्का पाहू शकता यांची.
तू कुठे चालला आता?
तर मित्रांनो आता आम्ही रोहिदा दादांच्या घरी आलेलो आहे. इथं गोट्या पण आहे. गोट्या कसा आहेस तू? आपण बरं आहे ना? तर मित्रांनो आता इथे तुमचा मन हे पाहू शकता, यो आहे मथुर आणि यो आहे सोन्या.
गावात घेतो गणपती.
तर आता आम्ही दुसरीकडे चाललेलो आहे दर्शनासाठी. तर मित्रांनो आता आम्ही काकांच्या घरी चाललेलो आहे. तर त्याही पण खूप सुंदर डेकोरेशन केलं आहे असं. तर मित्रांनो आम्ही इथे आलेलो आहे, तिथे पाहू शकता कसं मंडप डेकोरेशन केलेलं आहे ताई वारकरी संप्रदायाचे. हे बघा, ही त्याची मूर्त व गौर. तर ताई खूप सुंदर असं डेकोरेशन केलं. तुम्हाला कसं वाटतंय? नाही ना, माझं जमतं ना आपल्याला. कसं वाटतंय तुम्हाला?
तर बघा, आम्ही म- रुक्मिणी मंदिर दाखवलं आहे, इकडं दीपमाल दाखवले आहे, इकडे तुळस वृंदावन दाखवलं आहे, इकडे महाराज ज्ञानेश्वर महाराजांची पालखी निघाली आहे. हा इकडे ज्ञानेश्वर स- संजीवनी समाधी मंदिर आहे.
तर तुम्ही खूप सुंदर असं केलंय, तुमचा नंबर येणार हे कन्फर्म आहे. तर चला जातो. तर मित्रांनो आता आम्ही सुशांत दादांच्या इकडे आलेलो आहे दर्शनासाठी. तर कसं आहेस तू?
एकदम मजेत.
तर त्याही खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. तर पाहू शकता केदारनाथचं मंदिर, अशी समय ठेवले ते गणपती बाप्पा व गौरीचे डोंगर असे चंद्र. मित्रांनो आता आम्ही देवाची आळंदीमध्ये आलेलो आहे, म्हणजेच देहू आळंदी. तर इथे आपले कॅप्टन व अठरा अठरा नंबरचे सरकार पण इथे बसलेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो. हे बघा नीलू दादा व त्यांच्या असं घराचं काम चालू आहे. तर आमचे कॅप्टन, कॅप्टन कसे आहेत तुम्ही?
एकदम मजेत.
आता तुमच्या घरी चाललो आम्ही.
हा, जाऊ शकता. आमचा डेकोरेशन पण छान झालंय.
चला तुम्ही पण, तुम्ही थोडी माहिती द्या डेकोरेशनची.
हा, देऊ ना.
चला ना मग आता.
पण तुम्ही कधीपासून व्लॉग चालू केले?
आता आम्ही झाले दहा बारा.
पण तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आमच्याकडून.
धन्यवाद धन्यवाद.
असाच प्रगती करत राहा आणि अभ्यासामध्ये पण लक्ष दे.
तर आमच्या इकडे पण हो.
हा.
तर कसं आहेस तू?
एकदम मस्त.
आता तुमच्या घरचं काम पण लवकर होणार आहे, तर कसं वाटतं तुला?
झालं, एक नंबर वाटते. आणि तू नवीन ब्लॉग चालू केल्याबद्दल तुला हार्दिक शुभेच्छा.
हो, धन्यवाद धन्यवाद. तर मित्रांनो, आता आम्ही आमच्या कॅप्टनच्या घरी आलेलो आहे दर्शनासाठी. तर ते खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. तर असं खूप सुंदर असं डेकोरेशन केलं. तुम्हाला म्हणजे असं करण्यामागचा उद्देश काय होतं?
उद्देश काय नाही, गणपतीच्या डेकोरेशनसाठी केलेलं आहे ते.
तुमचा मागच्या वर्षी नंबर पण आलं होतं.
आणि हा, मागच्या वर्षी पण चांगलं डेकोरेशन होतं आमचं.
तर ते दरवर्षी असं काही ना काहीतरी वेगळं करत असतात. त्यांचं मागच्या वर्षी आमच्या वाकद ग्रामपंचायतमधून नंबर पण आलं होतं. तर आता आपण दुसरीकडे चाललेलो आहे. तर मित्रांनो, आता इथे नितीन पण आलेला आहे, इकडे पाहू शकता. तर आता नितीन दुसऱ्या गटामध्ये गेलेला आहे. तर आता आम्ही इकडे जातो. हो, वरती दोन तीन घरं राहिलेली ती कंप्लीट करतो. चला, तुम्हाला वरतीच भेटतो पंढरपूर आलेला. तर मित्रांनो, आता आम्ही बाबांची दादा इथे निखिलला भेटला. कसं आहे निखिलला?
मस्त, तू कसं आहे?
तू कसं आहेस? हो, मी पण सुंदर.
एकदम मस्त भावा.
तू?
एकदम मस्त भावा.
तर मित्रांनो, आता मी इथे आलेलो आहे, इथं पाहू शकता. बाबा बरं आहे ना?
हो, बरं आहे.
कसं वाटतं तुला आता?
मस्त आहे एकदम.
पहिला भाऊ बघला का नाही?
हा, बघ.
मग सगळ्या आम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे इथे. बरं आहे ना बाबा?
एकदम ओके.
बरं आहे का?
हो, बरं, फोटो काढ रांगडीच्या.
आ, असं कर, असं कर.
हा, असं.
तर
आता हे आले दोघे तिघे जण बघ.
कसं आहेस तू?
मी मजेत आहे, पण आता हे आले तो पावली.
इथे आमचा आप्पा आहे, हा एक आप्पा आहे आणि आमचा योगी दादा आहे. कसं आहेस? कसं आहेस?
मस्त.
तर मित्रांनो, आता मी विकी दादांच्या घरी आलेलो आहे दर्शनासाठी. रोहन, कसं आहे तुला?
हा, ठीक आहे.
बाबा बरं आहे ना?
हो, बरं, ठीक आहे भाऊ.
कसं वाटतंय तुला?
आराम आहे, आराम.
असं कर, हाय बोल, हाय.
हा. हाय हाय.
तर बाबा पण हाय बोल. बरं आहे ना अण्णा? बरं आहे ना? बरं आहे का?
हा, बरं बरं.
हाय कर.
हा, आई ये बर.
हा, तर आता आम्ही ते गौरीच्या दर्शनासाठी आलेलो आहे. तर अशी उत्कृष्ट एकदम सुंदर अशी मखर बनवलेली आहे. तर इथे निलूला आपलेच प्रसाद द्यायला आहेत. कसं वाटतं निलूला?
एकदम ठीक.
तुम्ही सगळ्यांनी आमच्या मागच्या ब्लॉगला खूप सपोर्ट केला, मला खूप भारी वाटतं. बरं आहे ना तू?
घ्या दर्शन घ्या पहिले.
हो. इथे गौरी माते. इथं निलूला कसं वाटतं तुला आता?
घ्या रे. Very nice.
तर आता चला.
गौरी माते की.
जय. तर मित्रांनो, आता मी घरी आलेलो आहे. तर आमचा आता व्लॉग इथेच संपवतो.
बाय गेट. आता मी बुबाक बंद आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, कमेंट करा. धन्यवाद.
बोल नीट.
तर धन्यवाद.
तर बाय गाईस.